सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अटी तटीची लढत चालू आहे. जो जिता वही सिकंदर असणार आहे. दोघात लढत चालू आहे. अरे लखन पड्याल बकासूर आणि शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. माणसांच्या डोळ्याचं खरोखर पारणं फिटलं असा हा पहिला सेमी. बघा शूटिंग बघा व्यवस्थित आणि मग व्यवस्थित निकाल येऊ द्या, वेळ लागला तरी चालेल. सेमी फायनल एकचा निकाल. नऊ गाड्यातनं एक गटपास झाला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मादानी जॉकीचा खेळ आहे. नुसता एकटा बैल पळून चालत नाही, त्याला जोडीदार सुद्धा तोला मोलाचा. दोघांची साथ असेल तरच या ठिकाणी क्षेत्र पूर्ण आहे. लढत झाली काटा किर्र. आड्याला होता भैया आणि पड्याला होता बबलू.
काटा कीर अशी लढत झाले.
वेळ घेऊ नका आणि बॅरिकेडच्या आत गेलेले बॅरिकेडच्या बाहेर या. विशेषतः एक नंबर तासवले. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन पळतोय आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी काटा किरण लढत पाहायला मिळतोय. कोण शेवटच्या क्षणाला फायनल साठी पात्र ठरतोय? अतिशय सुंदर. मागा एक एक काही काळ गाजवला होता आणि परत तोच काळ गाजवण्यासाठी याही मैदानात फायनल साठी सज्ज.
दोन मध्ये सुंदर गाडी पाहिले. सिरसोडीकरांची रायफल पळाली, त्याबद्दल या ठिकाणी अरे उपळकर गाडगे सिरसोडी यांच्याकडून बाळक्या ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षीस आले, बबलू चाचाला पाचशे बक्षीस आले, बाळूला पाचशे रुपये बक्षीस आले आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आले.
किवळे तुला नासाहेब प्रसन्न भैया जाधव पळसे, चारा विकास आबा जाधव पुसेगाव ड्रोनवाले ड्रोनवर घ्या. पाच लहुजी ग्रुप महाराष्ट्र राज्य, सहाला मोहम्मद मौला मुजावर विंग, सातला जानवर प्रसन्न पहलवान दत्ता मोरे नंदेश्वर. गाड्या सुटल्या. आठ वरती संग्राम भैया बनकर कोरेगाव आणि नऊ वरती कालगाव खर. या मैदानातला सेमी फायनल चार पळतोय आणि चार मध्ये कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर काटा किर्र झाली.
दोन
अड्याल होता प्रतीक, अड्याल होता पप्पू. कोणी बाजी मारली फक्त काही क्षण.
या ठिकाणी बल्लाळ डॉक्टर सातारा याच्यावर विठ्ठल ड्रायव्हर ऑनलाईन दोन हजार रुपये बक्षाला समालोचन करताना पाचशेचा बक्षाला आहे.
कोणी बाजी मारली? दोन्ही खटाव तालुक्यातले ड्रायव्हर, एक प्रतीक खटावचा आणि दुसरा पप्पू आवारवाडीचा. निकाल गेला कॅमेराकडं. कॅमेराचा आधार घेऊन या ठिकाणी पंच निकाल. वेळ लागला तरी चालेल, फक्त निकाल म्हणजे निकालच द्या. वेळ घ्या, काय नाही आपल्याकडे निकाल राखून ठेवला तरी चालेल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कशी लढत आहे? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला टाप टाकायचा प्रयत्न आणि गाडी फायनल साठी पात्र.
अलीकडं बलमा आणि पलीकडं होम्या, दोघात काटाकीर लढत. तिकडं टक्कर द्यायला कॉकटेल होतं पब्लिकला.
वळवा माग सहा वळवा. Semi final.